नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोबीच्या साध्या पद्धतीत वड्या बनवून दाखवणार आहे. ते बघा, याच्या त्याच्यासाठी मी बघा ही पाव किलो कोबी घेतलेली आहे आणि बेसन घेतलेलं आहे एक वाटी, तांदळाचं पीठ आहे एक वाटी, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, एक छोटा चमचा सफेद तीळ आहे, अर्धा चमचा जिरं आहे, हळद घेतले, गरम मसाला आहे, मालवणी मसाला आहे आणि हे खसखस घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि हे मी ना कोबीनुसार मी मसाले घेतलेले आहेत कमी जास्त असे, तर तुम्ही तुमच्या प्रमाणात घ्या. हे बघा, ही कोबी आहे ना, ही मी ना चांगली किसून घेते, मस्त बारीक किसून घ्यायचे, मस्त वड्या होतात मग छोट्या छोट्या करून घ्यायच्या वड्या भारी होतात. आणि आपल्याला कोबीची भाजी ना आवडत नाही जास्त ना, म्हणून आपण ना असं बनवून द्यायचे, आपल्या मुलांना पण द्यायच्या. मुलं बघा कोबीची भाजी खात नाही, त्याच्यासाठी असे बघा बारीक किसून घ्यायचे, अशा वड्या बनवून द्या तुम्ही, नक्की खातील. हे बघा, असे मी आता हे सगळं किसून घेते. बघा, कोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि अशी चिरून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा बेसन पीठ आहे, हे बेसन पीठ टाकते, जेवढं पाहिजे आहे ना तेवढंच टाकते. बघा एवढं ठेवून देते. हे बघा तांदळाचं पीठ, हे पण मी जेवढं पाहिजे तेवढं ठेवते. हे बघा एवढं ठेवून घेतलेलं आहे आणि एवढं टाकलेलं आहे, कारण एक वाटी घेतलेलं होतं पीठ ना, मी अर्धी वाटी टाकली. हे बघा जिरा, ओवा आणि सफेद तीळ आहे हे टाकते. आणि हा आमचा मालवणी मसाला, जर मालवणी मसाला कोणाला पाहिजे असेल ना तर ऑर्डर करा, आताच नवीन बनवलेलं आहे आम्ही. आणि गरम मसाला आणि हळद आहे. आणि मालवणी मसाल्याचा कलर बघा किती छान आहे. आणि ज्याने ज्याने मालवणी मसाला घेतला ना त्याने त्याने कमेंट पण छान केलेले आहे, त्याच्याबद्दल मी thank you बोलते. हे बघा चवीनुसार मीठ घालते. आता हे मिक्स करून घेते आणि ह्याच्या ना मी जेवढं लागेल तेवढंच मी पाणी घालणार आहे, कारण कोबीला ना पाणी सुटतो म्हणून. हे बघा आता कशी ओली आहे कोबी, म्हणून आधी सगळं मिक्स करून घेते आणि जेवढं लागेल ना तेवढंच पाणी घालणार आहे मी. हे बघा, हे बघा मी थोडंसं पाणी घालते, कारण कोबीला पाणी सुटतो ना म्हणून थोडंच घालायचं. हे बघा आता हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता मी मस्तपैकी वड्या बनवून घेते. हे बघा त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे त्याचं हे, आणि वड्या बनवते मी. हे बघा अशा वड्या बनवून घेणार आहे मी, छोट्या छोट्या. हे बघा अशा, हे बघा मस्त छोट्या छोट्या मी या कोबीच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता यांना ना मी खसखस लावून घेते आणि तुम्ही या अशा छोट्या बनवा वड्या, मस्त भारी लागतात. आणि बघा आता मी खसखस लावते सगळ्यांना, खसखस लावायच्या मग मस्त कुरकुरीत लागतात आणि वड्या पण छान लागतात. तुम्ही अशा जर खसखस नसला ना तरी पण चालेल, उकडल्या ना तरी चालेल.
हे बघा पाणी उकळलेलं आहे चांगलं. आता मस्त मी हे दहा मिनटं उकळू दहा मिनटांना मी हे वाफवून घेणार आहे. त्याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा आता हे दहा मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा आता मी उघडून बघते. हे बघा किती छान मस्त झाले वड्या, कोबीच्या वड्या बघा किती छान झालेल्या आहेत. आणि अशा ना छोट्या छोट्या बनवायच्या बघा ना, ते कुस्करत नाही आणि आपण कापलं ना तर ते मग सगळे असं चुरा होतो त्यांचा, म्हणून असे छोट्या छोट्या बनवायच्या आणि फ्राय करतात. ह्या छोट्या छोट्या ना मस्त कुरकुरीत होतात मग. आता मी हे काढून घेते बघा. हे बघा किती छान झाले बघा मस्त. हे बघा मी आता काढून घेते. हे बघा किती मस्त झालेत बघा, बघा किती छान झालेत. हे बघा मस्त कडक झालेले आहेत. आता मी हे चांगले तळून घेते यांना. हे बघा तेल ठेवलेलं आहे गरम करायला, आता तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे सोडते. मस्त हे बघा छान वड्या झालेल्या आहेत कोबीच्या. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त होतात एक नंबर. आणि जास्तीत जास्त ह्या रेसिपी माझ्या शेअर करा आणि माझे शॉर्ट रेसिपी येतात त्याचे जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. हे बघा अशा पद्धतीत मस्त तळून घ्यायचे. बघा किती छान दिसतात. हे बघा किती छान कलर आलेला आहे बघा. लहान मुलं जर कोबीची भाजी खात नसतील ना तर तुम्ही अशा पद्धतीत बनवून द्या, मस्त खाणार एक नंबर. हे बघा कलर बघा किती छान आलेला आहे. आणि मंद आचेवरच तुम्ही ना हे तळून घ्यायचे हा का. हे बघा आता मी काढून घेते. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे ना म्हणून हे कुरकुरीत झालेले आहे. हे बघा आता मी ना अशा पद्धतीत सगळे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आवडल्या जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवा आणि जास्तीत जास्त लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.